नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. विधानसभा निवडणुकीला अवघे दोन महिने शिल्लक राहिलेले आहेत आणि अशातच वेगवेगळ्या राज्यातल्या वेगवेगळ्या मतदारसंघांवरती आता इच्छुकांची दावेदारी देखील आपल्याला पाहायला मिळते. इच्छुकांची भली मोठी यादी आपल्याला वेगवेगळ्या पक्षांकडे आपल्याला पाहायला मिळते. आज आपण पुण्यातल्या कोथरूड आणि शिवाजीनगर मतदारसंघाविषयी मतदारसंघाविषयी जाणून घेणार आहोत की या मतदारसंघामध्ये नेमकं कोण इच्छुक आहेत. तर आपल्यासोबत आज भाजपचे पदाधिकारी UjwalKeskar आहेत, ज्यांनी महानगरपालिकेमध्ये अनेक वर्ष काम केलेलं आहे. महानगरपालिकेमध्ये विविध पदं त्यांनी भूषवलेली आहेत. भाजपचे प्रवक्ते देखील ते राहिलेले आहेत. हेच UjwalKeskar आता पुण्यातल्या कोथरूड आणि शिवाजीनगर मतदारसंघातून इच्छुक आहेत. सर, स्वागत आहे आपलं BAKHARLive मध्ये. आपण दोन्ही मतदारसंघांवरती दावा करताय, नेमकं काय सांगाल?
मी माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात, सामाजिक जीवनाची सुरुवात ही शिवाजीनगर मतदारसंघात झाली. शिवाजीनगर आणि कोथरूड हे दोन्ही मतदारसंघ एकच होते. त्यावेळेला शांती नाईक या जनता दलाचे उमेदवार होत्या, तेव्हापासून मी काम करतोय. त्याच्यानंतर अण्णा जोशी त्या मतदारसंघाचे आमदार होते. अण्णा जोशींच्या नंतर त्या ठिकाणी शशिकांत भाऊ सुतार हे मतदारसंघाचे आमदार होते. शशिकांत सुतार यांच्यानंतर विनायक निम्हण हे या मतदारसंघाचे आमदार होते. आणि दोन हजार नऊ साली हा मतदारसंघाची विभागणी झाली आणि त्या विभागणीमध्ये कोथरूड आणि शिवाजीनगर हे दोन मतदारसंघ वेगळे झाले. कोथरूडला बाणेर बालेवाडी जोडला गेला आणि बाणेर बालेवाडी हा शिवाजीनगरमध्ये कधीच नव्हता, तो राहिल्यामुळे माझा दोन्ही मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांशी, नागरिकांशी लाईव्ह कॉन्टॅक्ट असल्यामुळे या दोन मतदारसंघापैकी कुठल्याही एका मतदारसंघामध्ये मला उमेदवारी द्यावी अशी मी पक्ष नेतृत्वाकडे इच्छा प्रदर्शित केली.
या संदर्भात आपण कुणाशी बातचीत केली?
मी आमचे अध्यक्ष, नंतर प्रभारी, शहराचे खासदार, नंतर कोथरूडचे आमदार, मंत्री या सगळ्यांच्याकडे माझी इच्छा प्रदर्शित केली.
फडणवीसांना सांगितलं.
फडणवीस साहेबांनाही मेसेज पाठवला आणि भेटणार आहे मी त्यांना, फडणवीस साहेबांनाही भेटणार आहे.
आपण बर तर आपण ज्या दोन मतदारसंघांची मागणी करताय, मात्र हेच मतदारसंघ आता तुमच्याच पक्षाकडे आहेत. शिवाजीनगरचा विचार केला तर सिद्धार्थ शिरोळे आहेत आणि कोथरूडचा विचार केला तर चंद्रकांत पाटील मंत्री आहेत. तर ही जागा नेमकी आपल्याला सुटेल असं वाटतंय तुम्हाला?
नाही, राजकारणामध्ये कुठल्याही शक्यता नाकारता येत नाही. दोन हजार एकोणीस साली एक असाधारण परिस्थिती होती आणि दोन हजार एकोणीस साली हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीकडेच होता आणि त्यावेळच्या आमदार होत्या मेधाताई कुलकर्णी, त्याही भाजपच्याच होत्या. परंतु प्रदेशाचे अध्यक्ष असणारे चंद्रकांत दादा पाटील यांना एक सुरक्षित मतदारसंघाने मनापासून त्यांचं काम केलं. मेधाताईंनी देखील त्यांचं काम केलं. त्यावेळेला मेधाताई इच्छुक होत्या, मुरली अण्णा मोहोळ इच्छुक होते, परंतु पक्षाने निर्णय दिला आणि चंद्रकांत दादा पाटील हे एका असाधारण परिस्थितीमध्ये कोथरूडमध्ये आले. तशीच परिस्थिती शिवाजीनगरची आहे. शिवाजीनगरमध्ये त्यावेळेला सिटिंग आमदार हे विजय काळे होते, जे महानगरपालिकेत विरोधी पक्षनेते होते, पंचवीस वर्ष नगरसेवक होते. परंतु पक्षाने निर्णय घेतला की विजय काळेंच्या ऐवजी आपण सिद्धार्थ शिरोळे यांना तिकीट द्यायचं, तो झाला, ऍक्सेप्ट झाला. त्यामुळे सिटिंग आमदार आहेत ते बदलण्याची परंपरा नाहीये का या दोन मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे मी पक्षाकडे इच्छा प्रदर्शित केली आणि अनेक वर्ष काम करतोय आणि कुठलाही मतदारसंघ त्या मतदारसंघाचे प्रश्न असा न करता ओव्हरऑल शहराचा विचार करून प्रश्न संपतो. गुंठेवारीचा प्रश्न मी सोडवला, गुंठेवारीसाठी मोठा आंदोलन केलं होतं. टॅक्सचा विषय असेल, या खडकवासला मतदारसंघामध्ये नांदेड सिटीमधल्या वीस हजार नागरिकांना चुकीच्या पद्धतीची कर आकारणी झाली होती. मी संघर्ष केला आणि त्यांना ज्या ठिकाणी तेवीस हजार पस्तीस हजार रुपये बिल आली होती त्या ठिकाणी त्यांना तीन ते चार हजार बिलं आली. म्हणजे एक अभ्यासपूर्ण आपण विषय मांडणं हे मला असं वाटतं की महत्वाचं आहे. Pune महानगरपालिकेचा जो विकास आराखडा होता त्यासाठी सुप्रीम कोर्टापर्यंत संघर्ष केला. पीएमआरडीएचा विकास आराखडा जो आहे त्याच्यामध्ये Pune महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये तेवीस गावं समाविष्ट केली आणि विकास आराखडा Pune महानगरपालिकेमध्ये भाजपची सत्ता आणि राज्यामध्ये महाविकास आघाडीची सत्ता म्हणून महानगरपालिकेला विकास आराखडा न देता पीएमआरडीए ला विशेष प्राधिकरण म्हणून दर्जा दिला आणि त्यांना आराखडा तयार करायला सांगितला. त्याविरुद्धही मी कोर्टामध्ये संघर्ष करतो आहे. म्हणजे कुठला मतदारसंघ, कुठली लोक असा विचार न करता पुणेकर पुणेकरांसाठी काम करणं आवश्यक आहे असं मला वाटतं. एक पुण्याच्या मेट्रोच्या संदर्भामध्ये असेल, आता एअरपोर्टचा विषय होता की त्या एअरपोर्टमध्ये दोन्ही बाजूला एक दोनशे आणि अडीचशे मीटरची जर धावपट्टी आपण लांबवली, अक्वायर केली, दोन चार निर्णय घेतले तर पुण्यामध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळांचा प्रश्न, विमान उतरू शकता, उड्डाण करू शकता, त्याचा माझा पाठपुरावा मुरली अण्णा मोहोळ सुदैवाने आपल्या शहराचे खासदार आणि या खात्याचे मंत्री आहेत त्यांच्याकडे चालू आहे. एक ना अनेक विषय आहेत ज्या विषयामध्ये मी एक शहर, एक कार्यकर्ता आणि पुणेकर यांच्यामध्ये पक्षविरहित काम करतो. आता या तेवीस गावांच्या मध्ये आणि पीएमआरडीए मध्ये दीडशे हेक्टरच्या आसपास हिलटॉप हिलस्लोप निवासी करण्याचा चंग बांधला होता, त्याला मी विरोध केला आणि तो विषय पेंडिंग ठेवला. ही वस्तुस्थिती आहे.
तुमचा जर थेट आव्हान असेल तर मग चंद्रकांत पाटील आणि सिद्धार्थ शिरोळे यांना
माझं माझं आव्हान वगैरे कोणाला नाहीये, माझं पक्षाला आवाहन आहे, अपील आहे, थ्रेट नाही की माझा विचार करा. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चित पद्धतीने विधानसभा लढवण्याची संधी द्यावी. कारण मी विधानसभेचा सदस्य नसताना, महानगरपालिकेचा सदस्य नसताना, लोकप्रतिनिधी नसताना अनेक विषय मार्गी लावले. पौफाटा बालभारती रस्त्यावर सर्व तथाकथित पर्यावरणवाद्यांना मी अंगावर घेऊन सांगितलं की हा रस्ता होणं आवश्यक आहे. ही भूमिका कुठल्याच लोकांनी घेतली. सगळा डीपीआर तयार आहे, रस्ता होणार, पण काही लोकांनी खोडा घातला, तो रस्ता झाला तर शिवाजीनगर आणि कोथरूड आणि भोरवेल्ला मुळशी म्हणजे या तीन मतदारसंघाला याचा फायदा आहे. आपण पर्यावरणाचाही विचार करतो आणि तिथं पर्यावरणाचे जे ते सांगतात की वेताळ टेकडी तुटणार, तर वेताळ टेकडीच्या इथनं हा रस्ता जात नाही, मी सप्रमाण सिद्ध केलं. अशा पद्धतीचं माझं काम आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की लोकप्रतिनिधी नसताना मी एवढं काम करतोय तर मला लोकप्रतिनिधित्व द्यावं आणि मला असं वाटतं की पक्ष नेतृत्व विचार करेल.
नक्कीच आपण पाहिलं की हे होते UjwalKeskar. गेली अनेक वर्ष महानगरपालिका असेल किंवा भाजपमध्ये विविध पदं जी आहेत ती यांनी भूषवलेली आहेत. आता UjwalKeskar यांनी कोथरूड आणि शिवाजीनगर मतदारसंघातून निवडणूक लढवायची अशी इच्छा आपल्या पक्षश्रेष्ठींकडे व्यक्त केली आहे. नक्कीच यांचा विचार भाजप करेल का, हा आता महत्वाचा प्रश्न जो आहे तो उपस्थित होतोय. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी bakhar लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.